हा परमात्मा नरदेह देत नाही. तेवढं का होईना तुझं पाप जास्त आहे ना, मग कृमी कीटकांच्या योनीला जायचं, निम्न योनीला जन्म घेत बसायचं, ती पाप फेडत बसायची, त्याशिवाय नरदेह नाही. अशा कारणानं हा नरदेह दुर्लभ आहे. आणि या दुर्लभ नरदेहाची प्राप्ती जीवाला होणं आहे महात्म्यांच्या दृष्टीनं भाग्याचं असणारं लक्षण. मग आता नरदेह प्राप्ती हे भाग्य तुकोबारायांना या अभंगाच्या ठिकाणी अपेक्षित आहे का? नाहीये. पुढे गेलं पाहिजे. नरदेह मिळाला, पण तो नरदेह तुम्हाला नेमका मिळालाय कुठं हे पाहणं त्या ठिकाणी महत्वाचं. म्हणजे नरदेह मिळालाय खरं, पण पाश्चिमात्य देशांमध्ये मिळाला, तिकडं फायद्याचा ठरतो का? तिकडं भाग्याचा ठरतो का? नाही ठरत बरं का. तिकडं जर तुम्हाला नरदेह प्राप्त होत असेल तर तो भाग्याचा ठरत नाही. नरदेह भाग्याचा ठरण्याकरिता तो या भरतखंडामध्येच प्राप्त व्हावा लागतो. का हो? इकडं असं काय विशेष आहे जे तिकडं नाही? तिकडं मिळाला तर भाग्याचा नाही आणि इकडं मिळाला तर भाग्याचा. काय येतो भरतखंडामध्ये असं? अहो, याच भरतखंडाच्या परमपवित्र भूमीमध्ये आमच्या भगवंतानं अवतार धारण केलेली आहे. याच परमपवित्र भूमीमध्ये भगवंतानं लीला केलेली आहे. याच परमपवित्र भूमीमध्ये गंगे यमुनेसारख्या पवित्र नद्या, ज्यामध्ये स्नान केल्यानं जीवास मुक्ती मिळते, ज्यामध्ये स्नान केल्यानं पुण्याची प्राप्ती जीवास होते. अहो, साधू संतांचे अवतार देखील याच भूमीमध्ये येतो. साधू संतांनी निर्माण केलेलं साहित्य, सोप्या वाटा, ज्यांचा विनियोग करून तुमच्या आमच्या सारखा साधारण मनुष्य देखील भगवत प्राप्ती करून घेऊ शकतो, त्या नरदेहाचा उद्धार करून घेऊ शकतो. हे सगळं जे काही साध्य होतं ते केवळ आणि केवळ भरतखंडामध्ये. त्या कारणानं या देहाची प्राप्ती भरतखंडामध्ये होणं हे महात्म्यांच्या दृष्टीनं भाग्याचं लक्षण. मग भरतखंडामध्ये प्राप्त झालेला नरदेह हे भाग्य तुकोबारायांना या अभंगाच्या ठिकाणी अपेक्षित आहे का? नाहीये. आणखी थोडस पुढे जाऊ. नरदेह मिळाला भरतखंडामध्ये मिळाला, पण कोणाच्या घरी मिळाला हे पाहणं त्या ठिकाणी महत्वाचं आहे बरं. अहो, नरदेह आम्हाला मिळालाय खरं, पण एखाद्या नास्तिकाच्या घरी जर हा नरदेह प्राप्त झालेला असेल तर हा नरदेह काही उपयोगाचा नाही बरं का. का हो? नरदेह नास्तिकाच्या घरचा का उपयोगाचा नाही? कारण नरदेहाच्या घरी रोज पहाटे उठावं लागतं नाही का, काकडा करावा लागतो, हा थंडी असली तरी आंघोळ करावी लागते. कुठं? नास्तिकाच्या घरी, बरोबर ना? असंच असतं काही नास्तिकाच्या घरी, बरोबर आहे की काय असतं नास्तिकाच्या घरी? अहो, सूर्याने यावं लागतं खिडकीतनं, म्हणावं लागतं उठा महाराज आता झाले मी आलो की आता उठा की आता तरी कृपा करा माझ्यावर, सूर्यानं म्हणावं लागतं नाही का? मग आम्ही उठायचो. नाहीतर दोन चार शिव्या कानावरती पडल्याशिवाय तृप्तताच होत नाही, नाही त्याशिवाय डोळाच उघडत नाही. कुठं? नास्तिकाच्या घरी. काय रोज उठून शिव्या शाप काय त्याशिवाय नास्तिकाच्या घरी जर जन्म मिळाला हा तर तो नरदेह त्या ठिकाणी काही एक उपयोगाचा ठरत नाही, काही एक कामाचा ठरत नाही. नरदेहाची प्राप्ती कोणाच्या घरी व्हावी? हा जो आस्तिक आहे, जो भगवत भक्त आहे, जो वैष्णव आहे, जो वारकरी आहे, जो हरिदास आहे, अशांच्या घरी या देहाची प्राप्ती जीवास व्हावी. अहो, वैष्णवांच्या घरी नरदेह मिळणं सोपं नाहीये. सोपं असतं तर तुकोबारायांनी विनवलं नसतं देवाला. काय की देवा मला हा जो काय नरदेह तुला द्यायचा आहे ना, तू काय कर, हरिदासांच्या घरी मला तो जन्माला घाल. महाराजांनी म्हणावं, या या हरिदासांचे
या हरिदासांचे घरी.
तुकोबाराय म्हणतात त्या देवाला, नवे नवे विनवतात.